श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही इथं बघू शकता, आता इथे झालेली आहे सकाळ. आता इथे मुलांना बांधलेला होता झोका. इथं ना म्हणजे स्वरूपचं चाललं होतं झोका द्या झोका द्या, नाही माझ्या मुलाचं चाललं होतं झोका बांधून दे. तर त्याच्या आजीने लगेच झोका बांधला, तर हा पण म्हणे मलाही लागतो म्हणे. मग याला इकडे एक वेगळा बांधला, त्याला एक तिकडे वेगळा बांधला. इकडे खेळत आहे माझ्या बहिणीचा मुलगा झोका आणि तिकडे खेळत आहे माझा मुलगा झोका.
क्या काट रही तू व्हिडिओ?
व्हिडिओ काढ रे, बहीण पुरण करू लागली.
बहीण आजच करते की काय?
आमरस या आमरस खायला. हॅलो नमस्कार, तुम्ही बघू शकता इथं माझ्या बहिणीनं पुरण वगैरे टाकलेलं आहे.
देख नीचे देख, मैं जळ जागा पर
आज दुसरा दिवस डायरेक्ट. बापरे,
वो देख नीचे लग रहा हूँ.
नाही नाही
जाळ नको लगाव, इतना कम जाळ में करते देव खुद लग जाएगा लग डब डब.
कपडा. चुलीवरचं पुरण कधी खायले का? नक्की कमेंट करून सांगा. मस्त लगेगा पण नहीं इस पे खाना चूल्हे पे का स्पेशल जा रहा था ना उसके नीचे. हॅलो, तर तुम्ही आता इथे बघू शकता माझ्या बहिणीने इथे टाकलेलं आहे पुरण. आता इथं तिच्या कुरडई पापड काढून झालेले आहे आणि आता ती इथे करत आहे पुरणच्या पोळ्या. आणि इथे बाजूला चालू होती पिल्लांची बडबड, तर मग मी तो व्हिडिओचा आवाज म्यूट केलेला आहे. आणि तुम्हाला आता इथे दाखवत आहे की माझी बहीण बघा किती छान पोळ्या करते. मस्त आली का पोळी नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि इथं मस्तपैकी आता ती पोळी वगैरे बनवते, मुलं पण त्यांच्या यांची बडबड चालू होती, खूप आवाज येत होता, म्हणून म्हटलं तो वॉइस कट करून आपला वॉइस ओव्हर करावा. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओमध्ये मस्तपैकी कनेक्ट राहा. आणि आज माझी बहीण माझ्यासाठी, आज मला गुरुवार पण आहे आणि आज तिने माझ्यासाठी पुरण टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान अशी चपाती झालेली आहे तयार. आणि इथे अजून आमरस वगैरे करायचा बाकी आहे. बाकीचं तिने भजे वगैरे कुरडई पापड्या सर्व वगैरे बनवून घेतलेलं आहे. आणि नंतर ना ती आल्यावरती पण एक छानसा बेत बनवणार आहे. तिचे भाऊजी ज्यावेळेस मला घ्यायला येणार ना, आणि मी का बरं घ्यायला बोलवते कारण की माझ्यापाशी ना खूप पसारा असणार आहे. तांदूळ म्हणजे गहू, कुरडई, पापड्या, थोडंफार असं खूप सारं मटेरियल असणार आहे. तर मग मी एवढं सर्व कसे घेणार? दोन बॅगा, तीन बॅगा आहे, परत ते जे काय सामान बनवलेलं आहे घरी मी ते कसं घेणार? तर त्याच्यासाठी तुम्ही ना संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि म माझे मिस्टर आल्यावरती काय बनवणार आहे त्याच कारणासाठी मी त्यांना बोलवलेलं आहे. नाहीतर माझं एक दोन बॅगा असतील, मी असते ना, आम्ही चालल्या गेलो असतो. पण संपूर्ण पसारा असल्यामुळे मी काही जास्त हे नाही करणार त्याला. तर त्यासाठी जरा आज आहे गुरुवार, तर तिनं माझ्यासाठी पुरण वगैरे टाकलं होतं. आणि नंतर तिचे भाऊजी आल्यावर पण ती काहीतरी स्पेशल बनवणार आहे. तर काय बनवणार आहे तुम्ही नक्की सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघत जा आपले. आणि कसं वाटलं तिचं दा दाजींसाठी नियोजन बनवलेलं आमच्या सर्वांसाठी, तर तुम्ही सर्वांनी नक्की व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर आशा करते तुम्हाला आमचे सर्व ब्लॉग आवडतील. ही माझी छोटी बहीण आहे बरं का. तर चला व्हिडिओ न स्किप करता सगळ्यांनी बघा आणि शेवटपर्यंत, आणि नंतर कमेंट करून सांगा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या बहिणीचं गाव कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटू पुढे. पुरण खाटं पुरण पुरण खाटं पुरण शरीर पुरण खात खा वटकू चिटकाला खा.
तो हाँ वो खाते रहते हाँ.
अरे बाप रे, क्या बोललो.
आप मुंह में डाल.
खा ले आइसक्रीम मस्त है. ए, ए, ला रे आप लोग लाओ गए फ्रिज में.
अरे आइसक्रीम नहीं है. अरे लक्ष्मी छोकरा गया उधर.
क्या ये नमक है? क्या ये नमक है क्या बर्फ है?
और सुनता क्या उसको मालूम नहीं, वो तो
तर चला या मस्त मस्त छान छान बघू शकता काय काय बनवलेलं आहे स्वयंपाकामध्ये. भजे, रस, कढी, सार, पुरणपोळी, कुरडई, पापड. तर या सर्वांनी जेवायला. हाँ, आईस्क्रीम की मजा चालली इनकी. बस ना तिकडं आत. तू आता तू कशाला घाबरला?
भाई कहता है डरता तू
<laughs> खांडी.
हाँ?
डर.
तर इथे काल ना मला होता गुरुवार आणि बहिणीने इथे टाकलं होतं पुरण. तर कालचं पुरण वगैरे खाल्ल्यानं तर मला ना थोडंसं असं अजीर्ण झाल्यासारखं वाटत होतं, असं करपट ढेकर वगैरे येत होतात. तर मग तिच्या सासऱ्यांनी ना एक औषध आणलं, त्यांनी का ओ आर एस असतं ते, आणि गोळ्या आणल्या होत्या अजीर्ण व्हायच्या. तर मग त्यांनी त्या गोळ्या दिल्या आणि ती मला म्हणत होती, ताई तू हे पाणी वगैरे घे, बरं वाटेल म्हणे. तर तुम्ही तर बघू शकता मी आता ते ओ आर एसची पुडी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्याच्या आधी मी सोडा, मीठ आणि पाणी हे पित होती. म्हटलं त्याने पण थोडंसं बरं वाटेल, इनोसारखं होईल, जे काय आहे ते पचवतानाच मदत होईल. तर कालचं इथे आमरस, पुरणपोळी, भजे, कुरडे, पापड एवढं होतं. तर आमरसामुळे पण होऊ शकतं, वातळ असताना जास्त. आणि आता माझे चार ते पाच दिवस झाले सारखं आमरस चालू आहे घरी पण. का काकूकडे झाला, लगेच पप्पाकडे दोन वेळेस झाला, परत झाला. तर जाऊ द्या, असा व्हिडिओ तर आजचा कसा वाटला कमेंट.
आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.